बाबा अरे बाबा, तू यो काय आला? माझ्या कष्टाचा फल मला भेटला देवा.
लेकाच्या खांद्यावर आनंदाश्रू ढाळत धाय मोकळून रडणारी ही आई पहा. हा आनंदाचा क्षण पाहताना कदाचित तुमच्याही डोळ्यात अश्रू तरळतील. या आहेत डोंबिवलीतील भाजी विक्रेत्या नीरा ठोंबरे आणि त्यांचा मुलगा योगेश ठोंबरे. प्रतिकूल परिस्थितीत आपल्या मुलाला सीए करण्याचं त्यांचं स्वप्न आता सत्यात उतरलंय. पण हे यश मिळवण्यासाठी त्यांनी सोसलेला संघर्ष किती खडतर होता, तुम्हीच पहा.
कपडा मी एक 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 धुवायचो आणि तोच रात्रीचे मी सुकून वाळवायचो आणि तोच सकाळी कॉलेजला घालून जायचा. कधी कोणी पेनाची मदत नाही केली, कधी कोणी वहीची मदत नाही केली. मी दुकानातून उधार घ्यायचो आणि मग माझा धंदा झाला का मग त्यांचे वह्या पुस्तकांचे मी पैसे देऊन टाकायचो. मला कधीच त्यांचा दुकानवाला बोलला नाही का मावशी तुम्ही कधी पैसे द्याल आमचे, तुम्ही पुस्तकं घेऊन जाता, कधीच नाही मला कोणी बोलला.
पतीच्या निधनानंतर त्यांचा संसार कोलमडला. दुःख बाजूला सारून त्या घरातून बाहेर पडल्या आणि कोलमडलेल्या संसाराचा आधारवड झाल्या.
नवरा गेला तेव्हा आम्ही 3 महिने घरात राहिलो. आमची जाम कंडिशन खराब होती. तेव्हा मला गावातले लोक बोलायला लागले, अगं बाई तू किती दिवस घरात बसतं नवऱ्याचा दुःख धरून शान, आणि कोणी द्यायला तुला येणार नाही, तू स्वतःच्या पायावर उभी राहा आणि आपल्या आपल्या रस्त्याला लाग. मी तशीच मग वापस 3 महिने घरात राहिलो, नवरा वारून 3 महिने घरात राहिलो आणि मग वापस मी भाजीचा धंदा चालू केला.
भाजी विकून त्यांनी आपल्या मुलाला शिक्षण दिलं. योगेशने देखील आईच्या कष्टाची जाण राखत तितक्याच कष्टाने अभ्यास केला.
आनंद झाला, सीए झाला. त्याने पण भरपूर मेहनत केली भाऊ, त्याच्या पण मेहनतीचा फल भेटला आणि माझ्या तर भेटला तर भेटलाच, पण त्याने पण खूप 3 महिने त्याने अभ्यास केला होता. रूमामध्ये त्याला आम्ही कोंडून ठेवला होता, खाली बाथरूमला जेवायला असा केलेला, खाली 5 मिनिटासाठी बाहेर यायचा आणि वापस जाऊन आतमध्ये कडी लावून तो अभ्यास करायचा. त्याने पण खूप मेहनत केली, त्याचे पण मी आभार मानेन.
आजपर्यंत लोक नीरा ठोंबरे यांना भाजीवाली म्हणून ओळखत होते, पण मुलाला शिकवण्यासाठी त्यांनी केलेल्या कष्टाचे आज चीज झाले. आज भाजीवाली ही ओळख जाऊन त्यांना सीएची आई अशी एक नवी ओळख मिळाली आहे. खडतर परिस्थितीत मुलाला सीए म्हणून घडवणाऱ्या या सीएच्या आईचा संघर्ष नक्कीच प्रेरणादायी आहे.